संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून उपवन येथे संस्कृती आर्ट फेस्टिवलला सुरुवात होते आणि पंढरीची वारी ही थीम घेऊन यावर्षी आम्ही ह्या फेस्टिवलला सुरुवात करतोय. 6 फेब्रुवारी, 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारीला सांगता अशा प्रमाणे 4 दिवसाचा हा भरगच्च कार्यक्रम आहे. देश विदेशातील आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे काही आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, ते यामध्ये भाग घेतील. प्रामुख्यानं 6 तारखेला आनंद भाटेंच्या अतिशय सुश्राव्य अशा गायनानं कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बाकीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करू. 6 ते 7 1 तास परेड असेल. thane शहरातील विविध जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून त्या परेडचं संचलन आम्ही करू, त्यांना मानवंदना देऊ आणि नंतर 7 वाजता उपवनच्या निसर्गरम्य परिसरातील तलावातल्या जे काही फ्लोटिंग स्टेज आहे त्यामध्ये आनंद भाटेंचा कार्यक्रम होईल आणि त्या माध्यमातून फेस्टिवलला सुरुवात होईल. 7 तारखेला आनंद शिंदे आणि आदर्श शिंदे यांचा शिंदेशाही हा कार्यक्रम मुख्य मंचावर असेल आणि त्या माध्यमातून विहंग स्टेजवर तो कार्यक्रम पहिल्यांदाच ठाणे महापालिका हद्दीमध्ये होतोय, त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळेल. 8 तारखेला जगविख्यात गायक शान यांचा कार्यक्रम असेल मुख्य स्टेजवर आणि त्याचबरोबर 9 तारखेला जे आपल्या सगळ्यांचे लाडके कवी आहेत किंवा तो कुठला कार्यक्रम, शैलेश लोढा, तारक मेहताचा उलटा चष्मा, ह्याचे जे कलाकार आहेत मुख्य शैलेश लोढा आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांचा कवितांचा आणि वात्रटिकांचा जो कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी ते सादर करतील. अशाप्रमाणे भरगच्च कार्यक्रम आहे. भरतनाट्यम आणि कुचिपुडी आणि अनेक जे काही भारतीय जे कलाकारांचे मानाचे असलेले काही कार्यक्रम आहेत ते त्या ठिकाणी होतील. प्रामुख्यानं विविध कलाकार ह्या ठिकाणी येत असतानाच अपंगांचा एक संच आहे, तो संचाच्या माध्यमातून सुद्धा एक कार्यक्रम होईल. त्या कार्यक्रमाला सुद्धा लोकांनी आवर्जून येणं गरजेचं. म्हणजे जगविख्यात कलाकारांचा एक अनोखा संगम ह्या ठिकाणी होणार आहे. जानकाई मंदिराच्या बाजूला असलेल्या मंडपामध्ये वारीवरची जी काही पेंटिंग्स आहेत किंवा फोटोग्राफ्स आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. अनेक उपक्रम सकाळच्या पहाटेच्या सत्रात असतील तर संध्याकाळच्या सत्रामध्ये सुद्धा हे उपक्रम असतील आणि त्यामुळे ह्या संस्कृती आर्ट फेस्टिवलचा फायदा आणि आनंद ठाणेकरांनीच नव्हे तर आसपासच्या परिसरातील जनतेनं सुद्धा घ्यावा असं मी ह्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून आवाहन करतोय.